नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. चालू आहे गाड्याचं काम, चालू आहे पाणीपुरी नाही, कचोरीचा मसाला चालू आहे. इकडं चालू आहे गोड पाणी, भट्ट्यावरती ठेवलेलं आहे गोड पाणी. इकडं आहेत पाणीपुरी. मला भाजी मंडीत जायचंय अजून.
नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
यांच्या युट्यूब चॅनलवर त्याचं नाव आहे पूजा उमेश फॅमिली.
आणि मला आज एका मुद्द्यावर बोलायचंय, ते म्हणजे आमचं लव्ह मॅरेज आहे का? बऱ्याच जणांना खूप
पस्तावा व्हायला लव्ह मॅरेज करून आहे का नाही?
बऱ्याच जणांना खूप जास्त गैरसमज झालेला आहे, त्यामुळं तो गैरसमज दूर करणार आहे मी. कारण आम्ही अगोदर व्हिडिओ काढले होते, तर त्याला 1-2 वर्ष झाले. त्यावेळेस सांगितलेलं कुठं लव्ह स्टोरी, लव्ह मॅरेज हे ते, तर ते व्हिडिओ बघून सगळ्यांना असं वाटतंय की आमचं खरंच लव्ह मॅरेज झालेलं आहे. तर मी सगळ्यांना आज सांगते की आमचं
ते आमचं लव्ह मॅरेजच आहे.
लव्ह मॅरेज म्हणजे आमचं अरेंज मॅरेज आहे. तर जसं जसं मुलीला बघायला येतात आणि मग लग्न वगैरे जमवतात, सेम तसंच लग्न झालेलं आहे.
नाही, आमचं लव्ह मॅरेज आहे, हिचं काय ऐकू नका.
आम्ही एकमेकांना लग्नाआधी
अरेंज मॅरेज मध्ये तरी जमते.
कधीच पाहिलेलं नव्हतं. फक्त ज्यावेळेस ते बघायला आले त्यावेळेसच आम्ही दोघांनी एकमेकांना पाहिलं होतं.
मुलीला बघायला यायचं नाही, तसंच आमचं झालं.
तर
परत एकदा वन्स मोर.
तुमचा आवाज इकडे येत सुद्धा नाही, तुम्ही तिकडे जाऊन बोलतात, काय आवाज येतो तुमचा सांगा बरं.
अयो, मग काय झालं?
तो बसा उभं डोकं खात होतं.
मग काय झालं? मग बोल ना.
बोला मग जाते, मला नाही काढायचा व्हिडिओ, जाते.
तर हा आले दूधवाले,
ते पहिले 10 रुपये आपल्या
आलेत ना दूधवाले.
आले आले.
ह्याच्यात काय आहे? कचऱ्याचं पीठ आहे का? दोन
हा
तीन कचऱ्याचं पीठ आहे. का मसाला संपला होता का?
हा
चला, दूधवाले मामा आलेत, चहा बनवायचा पटकन. ते गुळाचा पाक आहे का साखरेचा पाक आहे?
गुळाचा असतो, साखरेचा
कुणी दिला हे?
पार्लरवाल्याने दुकान टाकले
कशाचं? कशाचं पण
पाकाचं गुळाचं.
पाकाचं गुळाचं.
म्हणले तुम्हाला गुळ लागतंय ना,
पण ते गुळ त्यांचा महाग असेल.
60 रुपये म्हणले.
हा.
त्यांना म्हणलं एवढं महाग नाही परवडत.
हे चहासाठी भारी बघ.
मला आणायचं ना मग चहासाठी गोड.
हम्म.
1 किलो आणते ना.
हे नाही, हे जे पाक आहे का?
हा.
बघा तुला चहा.
नव्हे बाबा, दूध नासत असतं ते.
अरे,
नग नग.
गुळाचा चहा हे कशाला विकते तर माहिती का?
हा, गुळाचा करू, गुळाचा करू, पण त्याला नको.
अरे हे त्याच आहे ना हे.
नको, त्याच्यामध्ये हे असतं केमिकल.
अरे नाही बाबा, म्हणजे काय, एक एक कप बनवतो माझ्या पुरता, तुझ्या पुरता नाही बनवत. चल.
बनवा मला. मला द्या साखर टाकून चहा.
हा, पहिले मला माझा बघू बनवू दे पिऊन, मग तू तुला बनवतो.
आणि मला द्या एक कप.
माझे नाही, माझे नाही.
द्या, मी देते टाकून जाऊ.
थांब, मला गुळाचा चहा बनवायचा आहे. हिडिओ में बनाएगा मेरे को हिडिओ. कोणतं पाहिजे? गुळाचा चहा. आता ते गुळ बघू कसं होतं काय माहित नाही. फुटणार तर नाही ते मला माहिती आहे. हो, फुटणार नाहीये पण तरी बघू. या गुळाचा चहा.
गुळाचा पाक केला होता.
तेलाच्या पुढा सांडायला लागला, मी एवढा खाली ठेवला आता. तेल असं ठेवलं वाटीत, परत वाटतंय वेगळं. हम्म.
ते तेल ह्याचं नाही बरं का, खोबऱ्याचं.
हो तर मग तसं ठेवत असते का?
लेकरांनी.
बघू एकदा कसा बनतोय. मला मी जात नाही या जिमला तर कसं होतंय. असं. सकाळी थंडीचं तर उठूच वाटायला नाही पहिलं. असं वाटतंय मला जिमला जात जावं.
हा, तुम्हाला ते थंडीतच आठवतं जिमला जायचं.
हं.
जिमला जा.
उठतीस का एखादी म्हणती जा.
नका जाऊ.
जा जा का?
नाही जायचं.
हा, जाऊन देऊ तर वाटत नाही नवऱ्याला जिमला.
नाही जाऊन देऊ.
हा.
अहो, त्यापेक्षा लाईव्ह चालू करा मग.
हा.
लाईव्ह चालू करा.
हो मित्रांनो, बघा बरं, जाऊन देते का? जाऊन देत नाही, काय नाही, बडबड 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 करते अजून मलाच. काय होतं बरं जिमला गेल्यावर काय होतं?
मी गुळाचा पाक टाकला चहामध्ये.
पैसे द्यायचे त्या बाटलीचे.
हा.
बाटलीचे त्या पैसे द्यायचे 60.
का 60 रुपये? अरे स्वस्त आहे ते लय.
60 रुपयाला बाटली भरून होती ती.
मग काय केलीस?
खाल्ली अहो.
अरे बघा, एकदम बेस्ट असा झालाय.
मला देव तुम्हाला दुसरा का?
अरे काय एवढा बेस्ट झालाय.
मला देते चहा. लय गोड केला काही.
सॉरी, फुटला रे.
कशाचा पण चहा नाही बनवा, मला एवढा प्रश्न त्या तुम्हीच आता.
<laughs> अरे मग हे गुळाचा चहा करते ते कसला असतोय तर?
गुळ वेगळं झालं, पाक वेगळं झालं, कळतच नाही.
शिट.
त्या ऊसाच्या ह्याच्यातच त्याला पाक आला.
वाया गेला चहा बनवलेला. शिट. हे चांगलं का पातीला?
कपाने मोजून टाका, 2 कप दूध, अर्धा लिटर पाणी.
हं?
आणि साखर लय बस टाकू नका. अद्रक टाका, इलायची टाका.
हा, अद्रक टाका, लसूण टाका, इलायची टाका. मोजून का करायचं?
लय चहा होतो.
दोनच कप मोजून.
काय दूधवाले मामा वाटतं 1 लिटर दुधावर नगदीनी.
काय?
नगदीनी दूधवाले मामा 1 लिटर दूध.
हं. रोजच?
तुम्ही रोजचे रोज पैसे देत नाहीत, मग पैसे.
बरं बरं, ठीक आहे. आता रोजचे रोज देत जाऊ.
रोजचे रोज देण्यापेक्षा तुम्ही रोजचं ते बाहेरून आणा नाही दूध, ते लय छान असतं.
अरे वेळ नाही रे तेवढा हे होत मला. बाहेरून कधी आणू मी, काय करू? हो मित्रांनो.
तिथं गाळण्यापाशी इकडं तिकडं कुठं नाही का बाबा? का येत नाहीत का तिकडं दुधाला?
माझ्या इकडे बरोबर राहिला का माझा व्हिडिओ?
ते नेम येत होता, त्याला फोन करायचा ना.
चला, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल एवढा मोठा.